आज आपण शिकूया मराठी वाक्यप्रचार, त्याचा अर्थ आणि त्याचा वाक्यात उपयोग. आता वाक्यप्रचार आहे अंगात वीज संचारणे. याचा अर्थ आहे अचानक बळ येणे. आता आपण याचं उदाहरण बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही घोषणा ऐकताच माझ्या अंगात वीज संचारली. आता छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपलं आराध्य दैवत, त्यांचं नाव जरी आपण ऐकलं तरी आपल्याला स्फूर्ती मिळते, प्रेरणा मिळते, आपल्याला अचानक बळ मिळतं. म्हणूनच इथे अचानक बळ येणे याच्याऐवजी वाक्यप्रचार वापरला आहे की अंगात वीज संचारणे.
आता आपण अंगात वीज संचारणे या वाक्यप्रचाराची आणखी काही उदाहरणे बघूया.
पंधरा ऑगस्टला शाळेच्या मैदानावर संचलन करताना अंगात वीजच संचारते. गड किल्ले सर करताना जणू काही अंगात वीजच संचारते. दिवाळीच्या आधी साफसफाई करताना आईच्या अंगात वीजच संचारते.